काय का कामावर यायची ही येळ आहे होय?
सासूबाई आजारी आहेत, पेज पाणी करायला जरा येळ लागला बघा.
सासूबाई आजारी आहे, मग ती खपल्यावर ये जा.
चाल चालायला.
काकासाहेब, एकदाच माफी करा.
लय लच्चाळपणा करतीय. जातीस का हाताला धरून घालवून देऊ?
कस
जाऊ नकस रकमा, चल तू लाग आपल्या कामाला.
पाहिजे जमीन तुझी आहे का काकाची?
माझी बी नाही आणि काकाची बी नाही, जमीन आहे भीमेची. त्याचा बा मरताना दोन पोरसनी काकाच्या हाती देऊन गेला, तेव्हा तू नव्हतास, पण मी होते तिथं.
पाहिजे लय तोंड वाजवू नकास, भारी पडाल.
अरे जार, मेहनत करून खाते मी, तुझ्यावानी आयत्या बेळावरला नागोबा नाही मी.
संभाळ जसल एखाद्या वक्ती.
असली किडकी चपली खाली चिरडते मी, उगा मला भ्या दाव नगस.
काका साहेब मला नुसता हुकूम करा, एका बुक्कीत दात पाडतो थेरडीच.
अरे वारं मारता हातभर मिशी वाढवली त्याची काही चाट ठेव. घे घे या माझ्या बांगड्या घाल आणि फिरगाव भर जोगवा मागत.
अगं
अरे थत तुझ्या तोंडावर मेल्या.
काकासाहेब, ओ काकासाहेब, चित्राची जोडी उसाच्या फडाजवळ.
काय र कुठं
चला चला.
मागल्या आण बंदूक. उभी काय राहिली आहेस? लाग कामाला.
चल का चल, लाग कामाला लाग. अरे वासर तोंडाचा मेला.
तर नव
अहो भीम्याची बरं झालं आई ती पिढा गेली.
तर काय, यो जमीन जुमला तुमच्या नावावर करून घेण्याकरता आपल्याला यो काटा काढावा लागणारच होता.
हा आम्ही कशाला आहे, तुम्ही निवांत त्या खोपटात जाऊन बसा, आम्ही सगळी व्यवस्था चोख करून येतो.
अरे पर ते मुर्दा.
चल दरम्यान.
काकासाहेब तुम्ही चला बिनगोर, चला तुम्ही.
बायली एका टिपऱ्यात ही चित्र आडवं पडले.
अरे काकासाहेबांचा नियम आहे तो, एका बारामंदी अख्खा होल इंडिया आडवा होईल. <laughs> उचल.
धर्म्या,
या या या.
काय धर्माजीराव, काय चाललंय?
काय नाही, काटा काढतोय.
बर बर.
मायला भलत्या येळाला येतात माणसं. मंगल्या उचल. टाक, अंधार पडल्यावर करू व्यवस्थित.
बर बर.
ए मांगल्या, दगड कुठं बघ.
ए लेका धर्म्या, मुर्द्याला कुठे दगड कुठे लागतात होय?
अरे पण मी काय बोललो का?
मग काय मुर्दा बोलला?
बोलला चल.
मी भीतो का काय? असलं कैक मुर्द काढल्यात आजपातूर.
आणि समजा खड्ड बी मॅच केल्यात. टाक. ए काट कुठं बघ. अरे मी तू काय समजला मला मानतो? काय तुला काय
धर्म्या मला मारतो. धर्म्या
नाही दाबून तुला मी खड्ड्यात घालीन.
ह्याच खड्ड्यात तुला जित्ता पुरीन.
मला मला
सोडा सोडा, भांडण काय लावलंय?
सांग
कळत नाही तुला बी, कळत नाही त्याला, कळत नाही का मग तुला बी नाही कळत का मग?
याला, सांग
येड्या दोघं
काय
धर्म्या
भीम्या
नक्कल केली का नाही कशी? हा?
चाल
चाल
चाल.
नको,
चाल.
लई वेळ झाला, अजून कसं आलं नाही ते?
काकासाहेब तुम्ही काय बी काळजी करू नका. अंधार पडू द्यात, त्या भीम्याला असा दाबतो खड्ड्यात की उद्या संशयानं खड्डा खंदाच पोलिसांनी, तर अदुगर पाणी लागल आणि मग भीम्या.
काकासाहेब, काकासाहेब, यो तुमचा पुतण्या, यानं मरायची नकाल केली म्हणा. काय?
मला गोड आवडत नाही, ह्यो गुळाचा खडा कशाला आणलास?
हा गप, काकूची नजर चुकून आणलाय मी.
नजर चुकून?
आणि ही घे भाकर.
अरे एवढ्या भाकरी कशाला? माझी काही कुस्ती ठरली?
हा ए दादा, खरंच पैलवान हो.
हा,
आणि ते तीन अस्वल आहेत ना, त्यासनी सरळ कर. तो मेला शंकर्या लई ये बघ, माझ्याकडे बघून काय बाय बोलते आणि फिदी फिदी हसते मी येलो.
त्याचं काय झालं आणखी? हसतो
त्याला एक डाव उचल आणि टाक हिरीत.
टाकतो.
हा
हा शानेच आहेस. त्याला फेकता फेकता मी जर विहिरीत पडलो तर मी जाईल तळाला आणि तू येईल वर, आणि त्यात मला पोहायला बी येत नाही. सांगते मोठी अक्कल शिकव. आणि बघ, मी दुसऱ्याचं वाईट करायला गेलं का की आपलंच वांगाळ होतंय, नाही तर मी त्याला कवाच मारला असता. भाकरी खा खा ग,
अगं मला अगं काकूनी सांगितलं घरी जावा ये म्हणून.
इथं बी जेवण घरी बी खा, नाहीतर तीन तीन टाइम जेवतीस का नाही?
अगं मला
नाही तर जा, मोठी मानाची पडली. तू खाऊ तर नकोस, तुला म्हातारा नवरा बघून देतो. मग खा बघू. आता जा, नीट जपून जाय ग.
दादा, काकूने सांगितलंय येताना वाईट वाटण्याच्या शेंगा घेऊन ये.
काकूला सांग अख्खा होल मला आणतो खांद्यावर ना. अख्खा होल इंडिया. तू जा ना चाल. ए अब्दुल्या, ए मामद्या,
काकूंच्या हातचा आहे बरं का. हा घालतो, तू काळजी करू नको. आज चैनी बघ, काय काय करायची नाही आज घे तू वरपेट घे.
इकडं इकडं. नाही नाही, आणि एक डाव, आणि एक डाव. त्याला तुम्हाला ओळखलं तर नाही? अहो दिन्या, गुलब्या, ममद्या, आब्या असली होल इंडियातल्या लोकांची नावं घेत होतात.
आणि बर का काका, आम्ही त्याला तसाच उचलला आणि मोठवानावरच केला त्याचा गणपती बाप्पा.
मोरया. अहो काका, ते जे गेलं खाली ते गाळातच रुतलं असावं बहुतेक. हा
पण तो बुडाला याची खात्री करून घेतली ना व?
खात्री चांगली 15 मिनिटं वाट बघत होतो, नुसतं बुडबुड.
अव उद्या आपोआप बेडका फुगून वर येईल, तेव्हा तुम्हाला पंचनाम्याला जावं लागेल डोळं पुशीत.
ए गप, हे असलं नाटक तू काकाशी करायला शिकवतोस होय?
अरे काकासारखा नाटक्या होल इंडियात मिळायचा नाही.
माझ्या मनातलं बोलणार बघा.
काका,
कुणाचा आवाज? भीम्याचं तर नव्ह, निव्वळ भास.
मग काय तर
आमचा सासरा महिनाभर आवाज ऐकायला यायचा. जन्माची पिरपिर करायची सवय, मेलं तरी गेली नाही.
कशी जाईल कशी जाईल. अरे शिरा घाल. हा शिरा झालाय काय?
अरे अख्ख्या होल इंडियामध्ये असा शिरा काही मिळायचा नाही.
गावच्या पोरांचं जावड पण नाही हो. हो, विहिरीत फेकून दिले की मला. हा, तो सुताराचा यांच्या खाली कपड धुत होता, त्यांनी काढलं म्हणून बरं, नाही तर फुकाट बुडून गेलो असतो का नाही मी. काका, आता तुम्ही जोडणे हाना एकेकाला.
दादा काय झालं रे?
हो. गणपती बाप्पा.
आता पुरं झालं नाही तर थंडी फारच. काढ कपडे.
बटणं चुकते.
काय शिरा झालाय?
काका कोण बोंबलत होता हो तो? तुमचा बा.
असं काय करतोस?
हे धर्म्या, हे मागल्या, हे शंकर्या, त्या गावच्या पोरांना जाऊन सांगा हे असला आगावपणा बरं ना म्हणावं. त्याला बुडून मेलो असतो मग बरं झालं असतं.